नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून खूप ताईंची मागणी होती की ताई, मातृवंदना योजनेचा जो फॉर्म आपल्याला भरायचा आहे तर तो फॉर्म भरण्याचा जो व्हिडिओ आहे तो करा. ताईंनो, आजचा व्हिडिओ अर्धा तासापेक्षा जास्त मोठा होणार आहे, पूर्ण बघा आणि मातृवंदना योजनेचा फॉर्म आपण भरू शकतो आणि मातृवंदना योजनेचा फॉर्म भरल्यानंतर 250 रुपये देखील आपल्या खात्यात लगेच पडणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला एकच करायची, आपली प्रोफाईल आपल्या मॅडम यांच्याकडनं अद्ययावत करून घ्यायची आणि त्याच्यानंतर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म तुम्ही मोबाईलमध्ये सहज भरू शकता. मला असं वाटतं की आज मी तो व्हिडिओ म्हणजे खूप दिवस झाले तो करावा म्हणून मी आज तो व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, अर्धा तासाचा होईल, पूर्ण बघा. एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिला म्हणजे तुम्ही आरामात आपलं मातृवंदना योजनेचा फॉर्म भरू शकता. तर आधी आपल्याला काय करायचं, गुगलवर जायचंय. सगळ्यांनी लक्षात ठेवा, आधी गुगलवर जायचंय. गुगलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे, ही जी वेबसाईट आहे ही टाईप करून घ्यायची, pmmvy.vcd.gov.in. तर ही वेबसाईट तुमची, तुम्ही pmmvy टाकायला लागले तर खाली आली की लगेच तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. बघा, वेबसाईटवर जाऊनच करा, पोर्टलवरच करा. म्हणजे वेबसाईटवर जाऊन जर तुम्ही केलं तर तो फॉर्म लगेच भरला जात आहे. ॲपमध्ये फॉर्म भरू नका, पोर्टलवर फॉर्म हा व्यवस्थित भरला जात आहे, मोबाईलमध्येच भरला जाते. मी माझ्या फोनमध्ये भरला, मी पहिलाच फॉर्म भरला आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तर याच्यावर आपल्याला करायचे, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे याची कल्पना मी तुम्हाला देऊन देते, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ही वेबसाईट येईल किंवा मातृवंदना होम अशी वेबसाईट येईल. तर जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावर तुम्ही क्लिक करा, काही फरक पडणार नाही. जी पहिली येते, आपण जी टाकतो त्याच्यावर जी पहिली वेबसाईट येते त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं असतं. आणि त्याच्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं, आता हे थोडं धावतीत घेते. मग आपल्याला लॉगिनवर क्लिक करायचं आहे. लॉगिन तुम्हाला सगळ्यांना माहिती तरी सांगते. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. इथं सगळ्यांना ANG capital टाकायचा आहे, त्याच्यानंतर आपला कोड नंबर टाकायचा आहे, इथं पासवर्ड टाकायचा आहे, नंतर हा जो कॅपचा आहे तो इथं भरून घ्यायचा आहे जसाचा तसा. बघा, मी पुढे तो भरलेलाच आहे. बघा, तुम्ही बघू शकता, मी तो भरलेला देखील दाखवते. बघा, इथं मी टाकलेले पासवर्ड टाकलेला आहे आणि हा कॅपचा मी भरलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बघू शकता. बघा, इथला जो कॅपचा आहे तो आपल्याला, इथला जो कॅपचा आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यानंतर लॉगिनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बऱ्याच जणांना लॉगिन येतं, लॉगिनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं व्हेरीफायवर तुम्हाला व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण याच्यामध्ये इतका डाटा महत्त्वाचा आहे, तर मला स्क्रीनशॉट काढूनच हा व्हिडिओ मी करत आहे. तर मग आपल्याला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्यासमोर OTP येणार. ज्या पोषण ट्रॅकरला जो नंबर लॉगिंग आहे त्याच्यावर OTP जाणार आणि तो OTP इथं टाकायचा. त्याच्यानंतर व्हॅलिडेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होणार. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला क्लिक करून तुम्ही भाषा मराठी चेंज करू शकता. मी केलेली नाही, तुम्ही करू शकता. तिथं तुम्ही क्लिक केलं म्हणजे तुम्हाला तिथं भाषा येणार, त्याच्यात मराठीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथे आपल्यासमोर ऑप्शन आहे महत्त्वाचं, ते म्हणजे आपलं हे बघा इथं 3 डॉट आहेत, 3 रेषा आहेत, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. 3 रेषावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेज ओपन होणार, ते डाटा एंट्री. तर तुम्हाला डाटा एंट्रीवर क्लिक करायचं आहे. डाटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. म्हणजे 3 ऑप्शन येतात, त्याच्यातलं ड्यू लिस्ट, हे बघा due list of potential beneficiaries from Poshan tracker, म्हणजे जी पोषण ट्रॅकरची जी आपली यादी आहे ती इथं ड्यू लिस्टमध्ये म्हणजे जे येणार आहे, तर तिच्यावर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आता बघा ही लिस्ट ओपन होते. आता बघा मी 1 नंबरची जी माझी माता आहे मी तिचाच फॉर्म तुम्हाला भरून दाखवणार आहे. बघा ललिता राजेश पावरा. तर मग आपल्याला इकडे जायचं, इकडे गेल्यानंतर मग ही लिस्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला तिथं शेवट तुम्हाला रजिस्टर नाव दिसणार. बघा इथं आता ते खूप मोठं आहे, तर त्याच्यामुळे मी आडवा स्क्रीनशॉट तरी थोडा काढून ठेवलेला आहे. तर रजिस्टर शब्द येईल, त्याच्यावर तुम्हाला रजिस्टर शब्दावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग रजिस्टर शब्दावर क्लिक केल्यानंतर मग तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं म्हणजे आपल्याला इथे तुम्ही क्लिक केलं म्हणजे तुमचा पुढचा फॉर्म ओपन होतच नाही, कारण की पर्सनल प्रोफाईल इथं दिलेला आहे, beneficiaries employees on central government आणि त्याच्यानंतर केंद्राचे कर्मचारी आहेत का असं ते ऑप्शन आहे. जर तुम्ही होय म्हटलं तर पुढचा फॉर्म ओपन होणार नाही, परंतु आपले जर नाही असेल तर मग आपल्याला नाहीवर क्लिक करायचं, तरच तुम्हाला पुढचा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे जे गव्हर्नमेंटचे कर्मचारी नाही ते पात्र नसतात तर त्यांचा आपण फॉर्म भरतच नाही, जे पात्र आहेत त्यांचाच फॉर्म भरणार, त्याच्यामुळे नाहीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नाहीवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला आता ही पहिली गरोदर माता आहे, लक्षात ठेवा ही पहिली गरोदर माता आहे, तर त्याच्यामुळे हिचा ऑप्शन आहेच, कारण की पोषण ट्रॅकरचा जसाचा जसा डाटा इकडे आलेला आहे तर आपल्याला इथं काहीच करायचं नाही. आणि त्याच्यानंतर मग इथं तुम्हाला क्लिक करून इथं जरी तुमची ती माता डिलिव्हरी झाली नसेल तरी तुम्हाला इथं क्लिक करून ऑप्शन येते तुमच्याकडे 0 1 2 3, तर तुम्हाला 0वर क्लिक करायचं आहे. बघा ज्या माता डिलिव्हरी झालेल्या नाहीत म्हणजे जी गरोदर माता आहे त्यांचा हा फॉर्म आहे, आणि जर माता डिलिव्हरी झाली असेल तर इथं एक आकडा तुमचा येईल, हे लक्षात ठेवा. आता तो देखील मी फॉर्म तुम्हाला दाखवणार आहे, परंतु आज मी तुम्हाला फक्त या मातेचा फॉर्म दाखवत आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली हा चौकोन बॉक्स असतो, याच्यावर देखील तुम्हाला क्लिक करायची. हे सगळे या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग आपल्याला पुढं माता ती ड्यू लिस्ट आहे, तर ड्यू लिस्ट असल्यामुळे आपल्याला त्या मातेची माहिती जी ऑटोमॅटिक येते. बघा जर तुम्ही पाहिलं आपोआप ती माहिती येते. आता इथं त्या मातेचं नाव आलेलं आहे, नाव आपोआप येतं. त्याच्यानंतर इथं आधार नंबर येतो, मग तो आपोआप येतो. आपल्याला फारसं जे सुरुवातीची माहिती ती पोषण ट्रॅकरवरची असते, त्याच्यामुळे ती माहिती येते. तर मग आपल्याला काय करायचं, इथं जे आधार असेल तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण की आपल्याला आधार लॉक करायचं आहे, नाव लॉक करायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आधारवर तुम्हाला आधी क्लिक करायचं आहे. आधारवर क्लिक केल्यानंतर मग तुमच्यासमोर जर तुम्ही पाहिलं तर असा मेसेज येतो. बघा ह्या पद्धतीचा मेसेज येतो. हे बघा ह्या पद्धतीचा मेसेज येतो, आधार is authenticate असा मेसेज येतो. हा आला की नंतर मग आपल्याला ओके करायचं, म्हणजे तुमचं आधार हे ऑथोराईज आहे असा याचा अर्थ होतो. ते ओकेवर क्लिक करायचं आणि तुम्ही जर खाली पाहिलं तर तुम्ही इथं बघू शकता की त्या मातेचं नाव लॉक झालं आहे, आधार पण लॉक झालेला आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, पुढचं आपल्याला facial recognise through Poshan tracker, म्हणजे आपल्याला याच्यासाठी ते त्याचं FRS झालं आहे का, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक करून थोडं थांबायचं. थोडं थांबलं, जर तुमचं तिथं फेस आपण ज्याला म्हणतो कॅप्चर झालेला असेल किंवा FRS successfully झालं असेल तर तुम्हाला या पद्धतीचा मेसेज येतो. बघा ह्या पद्धतीचा मेसेज येतो, face recognise of beneficiary has been done successfully through Poshan tracker, म्हणजे पोषण ट्रॅकरला FRS झालेला आहे या ताईचं, असा हा मेसेज येतो. त्याच्यानंतर मग आपल्याला ओकेवर क्लिक करायचा. हा जर तुम्हाला मेसेज आला नाही तर तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. त्याच्यामुळे ज्यांचा असा मेसेज येत नसेल, त्यांचं FRS करा सांगत असेल तर त्यांच्यासाठी खूप थोडी वेगळी प्रोसेस आहे. पण ज्यांचं होत असेल त्यांच्यासाठी हा फॉर्म तुम्ही आरामात भरू शकता. तुम्ही इथपर्यंत गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. जर हा मेसेज आला म्हणजे तुमचा फॉर्म भरला जातो, परंतु जर तुमचा इथं FRS नाही म्हणत असेल तर मात्र त्याच्यासाठी थोडी वेगळी प्रोसेस आहे, ती देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. पण सध्या ज्यांचं असं आलं, आधी तुम्ही टाकून बघा, जर असा मेसेज आला तर पुढे तुम्हाला काहीच हरकत नाही. नंतर ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला जर बघायला गेले तर तुम्ही त्या मातेचं जन्मतारीख जी ऑटोमॅटिक येणार, आपोआप येणार, त्याच्यानंतर तिचं वय हे आपोआप येणार, आपल्याला ती करायची गरज नाही. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं कॅटेगरी दिसते तुम्हाला, ती कॅटेगरीसाठी इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅटेगरीचं क्लिक केल्यानंतर हे ऑप्शन ओपन होतं. मग आपण याच्यातली तुमची कॅटेगरी ची माता इतरची आहे का, SCची आहे का, STची आहे का, म्हणजे इथं जमाती, इथं 2 नंबरला जाती आणि इतर 1 नंबरला इतरमध्ये येतं, 2ला जातीचा कॉलम येतो आणि 3ला जमातीचा येतो. मग कुठल्या याच्यामध्ये आहे, तर माझी ती माता STची आहे, तर मी ST म्हणजे ती जमातीची आहे, पावरा आहे, त्याच्यामुळे मी जमातीवर क्लिक करणार. तर अशा पद्धतीने तिथं क्लिक करून जर तुम्ही इथं पाहिलं तर तो ऑप्शन भरला जातो. त्याच्यानंतर महत्त्वाचा ऑप्शन येतो तो म्हणजे बघा इथं is the beneficiary belong the particularly vulnerable tribal group PVTG, हे आता तर आपण नाहीच म्हणायचं इथं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मोबाईल नंबर बिलॉंग टू, मग याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे हा मोबाईल नंबर कोणाचा आहे असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं की खूप सारे ऑप्शन ओपन होणार, तुम्हाला ते देखील दाखवते. बघा एवढे ऑप्शन ओपन होतात, एवढे ऑप्शन ओपन झाले का मग इथलं बघा सेल्फ म्हणजे स्वतःचं आहे का, इथं पतीचा आहे का, इथं आईचा आहे का, वडिलांचा आहे का, इथं सासूचा आहे का, सासऱ्यांचा आहे किंवा इतर कोणाचा आहे, तर अशा ऑप्शन आहेत. शक्यतोवर हजबंड म्हणजे पतीचा जो आहे तो मोबाईल असतो किंवा स्वतःचा देखील असतो. हे दोन कॉलम शक्यतो असतात, त्याच्यामुळे ह्या दोन कॉलमपैकी एक कॉलमवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता हा तिचा पतीचा आहे म्हणून मी हजबंडवर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढची माहिती पाहिली तर ती माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. बघा आता सिलेक्ट डॉक्युमेंट, आता बघा एलिजिबिलिटी कॅटेगरी म्हणजे पात्रता निकष जे आहेत, आपल्याला मातृवंदना योजनेचे जे पात्रतेचे निकष आहेत तर ते आपल्याला इथं त्याच्यासाठी आपल्याला करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या ॲरोवर क्लिक करावं लागणार आहे. ह्या ॲरोला तुम्ही क्लिक केलं का तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. मग आता ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार, मग त्या मातेकडे कुठलं कुठलं आहे ते आपल्याला बघून घ्यावं लागेल. आता पहिलं आहे woman whose net family income in less than ₹8 lakh per annual, म्हणजे 8 लाखाच्या आत उत्पन्न आहे का, ते मराठीतच समजून घ्या, 8 लाखाच्या आत उत्पन्न आहे का. त्याच्यानंतर मनरेगेमध्ये जॉब करते का, त्याच्यानंतर किसान निधी याच्या अंडर आहेत का, फार्मर म्हणजे वुमन फार्मर म्हणजे ती शेतकरी महिला जी आहे तर की याच्या अंतर्गत आहे का, त्याच्यानंतर ई श्रम कार्ड आहे का. शक्यतोवर आता सगळ्यांना ई श्रम कार्ड लगेच निघतं. सगळ्यांना सांगेल मी की ई श्रम कार्ड हे बेटर ऑप्शन आहे. एका दिवसात ई श्रम कार्ड तुम्हाला काढून मिळतं. आम्ही माझ्याकडचे जेवढे पण फॉर्म आहेत ते मी ई श्रम कार्डचेच हे टाकून डॉक्युमेंट टाकून भरलेले आहेत. काहींकडे आयुष्यमान भारतचं देखील कार्ड आहे. आयुष्यमान भारतचं कार्ड 100% महिलांकडे आहे. ई श्रम कार्ड ते लगेच निघतं. तर मी ह्या मातेचं आयुष्यमान भारतचं कार्डचं याच्यावर मी भरलेलं आहे, मग त्याला मी क्लिक करणार. आता खालचे ऑप्शन पण बघून घ्या. त्याच्यानंतर हे BPLचं आहे, BPL card आहे का, म्हणजे रेशनचं जे कार्ड आहे ते BPL आहे का, ते जर असेल तर तुम्ही याच्यावर क्लिक करू शकता. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तर ती महिला 40% दिव्यांग आहे का, त्याच्यानंतर ती जमातीची आहे का, खूप सारे ऑप्शन आहेत आपल्याला. त्याच्यानंतर जी गरोदर माता आहे ती आशा वर्कर आहे का, अंगणवाडी सेविका मदतनीसपैकी आहे का, त्याच्यानंतर आपल्याला ration card holder beneficiary holding ration card holder under in national, तर यापैकी तर शक्यतोवर मी तुम्हाला सांगते जर आरोग्य कर्मचारी म्हणजे बघा आशा अंगणवाडी सेविका जर असतील तर त्यांनी डायरेक्ट इथे टाकायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती ती आयडेंटिटी टाकावी लागणार आहे. परंतु शक्यतोवर सगळ्या ताई ज्या पण व्हिडिओ पाहत असतील सगळ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही BPLचं कार्ड लोकांकडे असतं म्हणजे महिलाकडे असतं. त्याच्यानंतर आयुष्यमान भारतचं कार्ड जवळजवळ 90%च्या वर ताईंकडे आहे आणि ई श्रम ते पण नसेल तर ई श्रम कार्ड एका दिवसात निघतं. तर ह्या तीन गोष्टीवर फोकस करा. हे डॉक्युमेंट जर असेल तर तुमचा फॉर्म लगेच भरला जातो. आता मी त्या ताईचा आयुष्यमान भारतचं जे आहे तर त्याच्यावर मी तिचा फॉर्म भरत आहे, तर मी याच्यावर मी क्लिक केलेला आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग ते क्लिक केल्यानंतर मी इथे आपल्याला त्या मातेचं जे आयुष्यमान भारतचं आहे तर तो जो ID number आहे तो इथं त्या कार्डवर नंबर असतो ID number, तर तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा. मी तो टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चूज the file याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. म्हणजे आता ते डॉक्युमेंट म्हणजे आता आयुष्यमान भारतचं जे कार्ड आहे ते मी जिथं नंबर टाकला तर त्याचाच फोटो मला इथे टाकायचा आहे. फोटो किंवा PDF, शक्यतोवर तुम्ही PDF करून टाका. PDFचं लगेच होत आहे खूप साऱ्या ताईंचं, पण मी फोटो टाकलेला आहे. परंतु ताईंनो PDF करा, मी परत परत सांगते की PDF करा. दोनच डॉक्युमेंट्स आपल्याला टाकायचे आहेत, एक लसीकरणचं कार्ड आणि एक तुम्हाला हे जे मी 8 दाखवले यापैकी एक. तर मग आपल्याला दोनच गोष्टींची PDF करायची आहे. तर मी इथं चूज the फाईलवर आपण क्लिक करणार. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं ऑप्शन येणार. बघा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं ऑप्शन येतं, डायरेक्ट आपल्याला ऑप्शन येतात. तर मग तुम्ही डायरेक्ट कॅमेरा म्हणजे तुम्हाला डायरेक्ट फोटो टाकायचा आहे का, आणि जर तुम्ही PDF केली असेल तर तुम्हाला इथं जाऊन ती सबमिट करावी लागेल. इथं याच्यावर क्लिक करावं लागेल ह्या ऑप्शनवर, आणि त्याच्यानंतर तुम्हाला PDFचं ऑप्शन ऑटोमॅटिक दिसतं. आणि ते जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जाल तेव्हाच PDF ती तुम्ही करून सेंड करा, म्हणजे तुम्हाला ती वरचेवर येईल. याला दोन फोन जर असले तर खूप बेटर होतं, परंतु मी कॅमेराने म्हणजे मी फोटोज काढलेले आहेत आणि फोटोज मी अपलोड केलेले आहेत बघा इथं. पण मी तुम्हाला वारंवार सांगते ती गोष्ट करा की तुम्ही फोटो टाकण्यापेक्षा तुम्ही PDF करा. 2 MBच्या 2 MBपेक्षा काय कमी, म्हणजे ती लगेच पटक्यात होतं, तुम्हाला अडचण येत नाही. कारण की काहींचे कॅमेरे कसे असतात की ते जास्तीचा MGचा म्हणतो आणि त्याच्यामुळे तो याच्यामध्ये बसत नाही. तर जर तुम्ही पाहिलं PDFचं असेल तर PDFचं नाव येतं, जर तुम्ही इथं टाकलं तर PDFचं नाव येतं. आता फोटो आहे तर फोटोचं देखील अशा पद्धतीने इथं जर तुम्ही PDF टाकली असेल तर ती इथं PDFच तुम्हाला इथं PDF नाव येईल आणि त्याच्यानंतर त्याचं येईल. अशा पद्धतीने इथं तुमचं आलं पाहिजे तरच तुमचं ते गेलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मग येते खालची माहिती, त्याच्यानंतर येते मग खालची माहिती. मग खालची माहितीमध्ये काय आहे, इथं आपल्याला RCH ID, जो RCH ID म्हणजे आपल्याला लसीकरण कार्डवरचा जो नंबर आहे तो 12 अंकी नंबर जो आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा MCP card registration date, आता ही तारीख म्हणजे लसीकरण कार्डचं रजिस्ट्रेशनची तारीख टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी काही हरकत नाही. कारण की जे लाल डॉट आहेत बघा, आता तुम्हाला ते पण दाखवून देते. जे लाल डॉट आहेत बघा, आता जिथे लाल डॉट आहे ते तुम्हाला ते भरावंच लागणार आहे. बघा हा लाल डॉट आहे म्हणजे हा भरावाच लागणार आहे, म्हणजे ही माहिती भरावीच लागणार आहे. परंतु जर तुम्ही पाहिली की रजिस्ट्रेशन MCP card registration डेटला कुठल्या प्रकारचं तसं नाही, त्याच्यामुळे नाही भरलं तरी चालेल, परंतु मी तुम्हाला ते त्याच्यावर मी क्लिक करून तुम्हाला भरून दाखवते. बघा आता आपण MCP card रजिस्ट्रेशनवर आपण क्लिक करणार. आता मी ते भरलेलं नाही, पण तुम्हाला तरी पण दाखवते की कशा पद्धतीने आपण ते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही भरू शकता, तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही नाही भरलं तरी चालणार आहे. पण खालचे हे जे दोन आहेत ते तुम्हाला भरावेच लागणार. आता तरी देखील आपण MCP card registration date म्हणजे कुठले तरी तारीख तुम्हाला पुढच्या तारखा कशा पद्धतीने तुम्ही भरू शकता याच्यासाठी हे दाखवते. ते याच्यावर आपण क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार. या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे आता मी ऑक्टोबर महिन्यात भरत आहे, तर इथं तुम्हाला महिन्याच्यासाठी इथं ॲरोला क्लिक केलं की तुमच्यासमोर महिने देखील येतील. बघा ते दाखवते. बघा अशा पद्धतीचे महिने येतात. त्याच्यानंतर मग आपल्याला एप्रिल, आता ऑक्टोबर होता, आता ऑक्टोबरच्यासाठी मी ते माझं करून झालं होतं, परत तरी देखील तुम्हाला दाखवते की एप्रिलवर मी क्लिक केलं आणि एप्रिलवर क्लिक केल्यानंतर बघा ह्या पद्धतीचं एप्रिलचा आलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आता मला जी तारीख आहे तर ती मला तारीख इथं सिलेक्ट करायची. आता 9 तारीख तिची MCP कार्डची रजिस्ट्रेशनची आहे. तिथं कार्डमध्ये मी पाहून ते भरत आहे. कार्डमध्ये सगळं असतं, कार्डमध्ये सगळं असतं, पण आधी कार्ड व्यवस्थित भरले का, RCH ID number टाकलेला आहे का, सगळी खात्री करा आणि मगच फॉर्म भरायला बसा. आणि तेही मग 9वर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा इथं जी दिनांक आहे ती आलेली आहे 9/4/2025. तर अशा पद्धतीने ती तारीख ही आपली आलेली आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने आपण त्या मातेचं आयुष्यमान भारतचं कार्ड म्हणजे पहिला जो डॉक्युमेंट 4पैकी जे एक टाकलं तसंच आपल्याला आता काय करायचं आहे, आता RCH ID number आपला टाकला गेला म्हणजे इथं आपल्याला काय करायचं, लसीकरण कार्ड आपल्याला टाकायचं आहे. लसीकरण कार्ड आपल्याला टाकायचं आहे. लसीकरण कार्ड टाकण्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि अगदी सेम पद्धतीने त्याच पद्धतीने मी फोटोज काढलेला आहे याचा देखील. तर अशा पद्धतीने ऑप्शन आलं. पण तुम्हाला मी वारंवार सांगते PDF करा, कारण खूप साऱ्या ताईंचे फोटो हे मावत नाही, जास्त MGचे येतात, त्याच्यामुळे PDF करून टाका. आता कॅमेराला क्लिक केलेला आहे आणि त्याच्यानंतर हा त्या मातेचा लसीकरण कार्डचा बघा याच्यावर सगळं असतं, याच्यावर सगळ्या तारखा सगळं तुम्हाला भेटून जातं. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीचा फोटो आलेला आहे. बघा मी फोटो देखील काढलेला दाखवलेला आहे. ओपन झाल्यानंतर त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. आता जर तुम्ही फोटो टाकत असाल तर ही प्रोसेस आहे, PDF जर टाकत असाल तर आपल्याला दुसऱ्या ऑप्शनला जायचं आहे. तर त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर याचा इथं तो देखील फोटो आलेला आहे म्हणजे लसीकरण कार्डचा. त्याच्यानंतर आपल्याला ही जी तारीख आहे, चेकअपची जी तारीख आहे तर ती तारीख तुम्हाला इथं टाकून घ्यायची. बघा चेकअपची तारीख देखील आपल्याला टाकणं अनिवार्य आहे, ती टाकून घ्यायची. अगदी सेम पद्धतीनेच तुम्हाला ती तारीख देखील टाकून घ्यायची. तुम्हाला सांगितलं की तिथं क्लिक केलं म्हणजे तिथं आपल्याला चालू वर्ष येईल आणि महिना येईल. तर मग आपण महिन्यावर जर क्लिक केलं तर तिथे महिने दिसतात, कुठल्या महिन्याची तुमची LMP होती तर तुमचं ते जातं. जर मागच्या वर्षाची असेल तर ती देखील तुमची 2024 असेल तर वर्षावर तुम्ही क्लिक केलं की तिथं 4 वर्ष येतात, तर तुम्ही 2024वर क्लिक करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर बघा त्या मातेची ही तारीख टाकली गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग ती माता LMPची तारीख झाल्यानंतर आपल्याला LMPची तारीख टाकावी लागते. LMPची तारीख ही तिथं ऑलरेडी आलेली असते, जर ती चुकलेली असेल करेक्शन देखील तुम्ही करू शकता, ऑप्शन आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चेकअपची जी तारीख आहे पहिली तपासणीची ही आणि ही आपल्याला दोघे तारखा टाकायच्या आहेत, त्या देखील सेम त्या पद्धतीने टाकून घ्यायच्या आहेत. बघा इथं माझ्या दोघेही तारखा टाकून झालेल्या आहेत. बघा तपासणीची तारीख MCP कार्डची आणि तपासणीची तारीख एकच आहे, त्या दिवशी तपासणी झाली. LMPची तारीख जर तुमची ही आपोआप येणार आहे, ती फक्त तुम्हाला करेक्शन करायची असेल तर तुम्ही करू शकता, आणि जर करेक्शन करायची नसेल ती जी असेल कार्डवर तीच तर तुम्ही जसेच्या तसे राहू द्या, परंतु जर तुमच्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन टाकून चुकीची टाकली गेली असेल तर तुम्हाला इथं करेक्शन करता येणार आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं ही तारीख टाकून झाल्यानंतर मग इथं has the child been born, म्हणजे जन्म झालेला आहे का बाळाचा, तर नाही, तर नाही, जर नसेल तर नाही म्हणा, हो जर म्हटलं तर मग तुम्हाला पुढची माहिती येणार तिथं. आता माझ्याकडे सध्या ते उदाहरण नाही, परंतु मी नक्कीच दुसऱ्याच्या याच्यावरून ती व्हिडिओ तुम्हाला नक्कीच नक्कीच करून दाखवणार आणि तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर करणार. त्याच्यानंतर जर तुम्ही नाही म्हटलं तर हे आपोआप लॉक होतं. जर तुमचं हो जर आलं तर इथे तुम्हाला जन्मतारीख ही टाकावी लागणार, परंतु माझं नाही, त्याच्यामुळे मी नाहीवर मी क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं आपल्याला काहीच करायची गरज नाही, हे देखील आपोआप येतं. इथं फक्त तुम्हाला पत्ता टाकायचा आहे, पत्ता टाकायचा आहे. बघा इथं मी इथं टाकलेले ॲट पोस्ट वेळोदे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, मी पूर्णच टाकून दिलं. नुसतं वेळोदे जरी टाकलं तरी चालणार आहे, कारण की खाली पूर्ण पत्ता आहे. पण जर तुम्ही पाहिलं तर मी पूर्णच टाकून दिलेला आहे. बघा बघू शकता तुम्ही, मी पूर्णच जो पत्ता आहे तो टाकून दिलेला आहे, पूर्णच टाकून दिलेला आहे. जर तुम्ही नुसतं गावाचं नाव जरी टाकलं, आता काहींचे बघा, आता ज्या मोठ्या सिटी आहेत तर मोठ्या सिटींचा प्रॉब्लेम असा असतो की मोठ्या सिटीवाल्यांचा प्रॉब्लेम असा असू शकतो की त्यांचं वार्ड असतात, तर ते तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं का तुम्हाला आता इथे तुम्ही जो पत्ता टाकणार आहेत, हा पत्ता टाकल्यानंतर बघा, हा पत्ता जो जो तुम्ही टाकणार आहात तो पत्ता टाकल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही इथं सिलेक्ट करता ते इथे तुमचं जे असेल तुम्ही इथं व्यवस्थित, आता मोठ्या सिटीवाल्यांसाठी, शहरीवाल्यांसाठी, परंतु ग्रामीणवाल्यांना काही प्रॉब्लेम नाही. ग्रामीणवाल्यांनी गावाचं नाव टाकलं तर इथे तुम्ही इथं क्लिक करायचं, सिलेक्ट विलेज. मग आता इथं गाव आपल्याला क्लिक करायचं, इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केलं का आपले जी गावाची लिस्ट असते ती डायरेक्ट ओपन होते. तुमचं गाव कुठे, आता माझं गाव माझ्या याच्यामध्ये अगदी शेवटचं आहे, डब्ल्यूवरून सुरुवात होते म्हणून बघा इथं तुम्ही पाहिलं शेवटचं आहे डायरेक्ट वेलोदे, त्याच्यामुळे डायरेक्टच मी हे करत येते. तुम्हाला थोडं स्क्रोल करावं लागेल आणि बघावं लागेल की आपलं गाव कुठं आहे. तुमच्या गावाची सुरुवातनुसार तुम्हाला ग्रामीणसाठी काही प्रॉब्लेम नाही, फक्त शहरी भागाच्या ताईंनी व्यवस्थित बघायचं आहे तुमचा कुठं आहे, त्यानुसार तुम्हाला बघायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता माझं मी तुम्हाला बोलली आमच्या तालुक्यात आमच्या याच्यामध्ये माझं हे गाव आहे, हे माझं पूर्ण जिल्ह्यामध्ये शेवटचं येतं, डब्ल्यूवरून सुरुवात आहे, डायरेक्ट लास्टला येतं. मी डायरेक्ट स्क्रोल करते, स्क्रोल केलं का डायरेक्ट खाली येतं, त्याच्यावर क्लिक करून देते. अगदी याचं फॉर्म भरताना देखील या पद्धतीनेच मी केलेलं होतं. कशाचं आपण आत्ता चालू आपलं पोषण अभियान झालं त्याच्यामध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल माझं शेवटचं येतं. मग बघा अशा पद्धतीनं सगळी माहिती भरून झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. बघा सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हां, पिनकोड टाकायचा विसरू नका. हे सगळं भरून झाल्यानंतर आता इथं भरून झालं, ही बाकीची माहिती आपली आपोआप येते, पोषण ट्रॅकरला भरलेली आहे, ही आपण भरली आणि तिथं त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, खालची माहिती देखील आपोआप येते आणि नंतर मग सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार म्हणजे त्या मातेच्या नावासहित. आता जर तुम्ही पाहिलं सगळे स्क्रीनशॉटच काढलेले आहेत, कारण की खूप माहिती अशी इम्पॉर्टंट असते आणि ती कोणालाही समजून नये. आता बघा मी ज्या मातेचं भरलेलं आहे आता तुम्हाला झूम करूनच दाखवते बघा. ज्या मातेचं मी भरलेलं आहे तिच्या नावासहित तिची जन्मतारीख, तिचं आधार, सगळी माहिती बघा. माझं लॉगिंग आहे, माझं देखील नाव थोडंसं दिसत आहे. तर बघा, तिची जन्मतारीख आलेली आहे, तिचा आधार आलेला आहे, तिचं जे प्रूफ दिलेलं आहे, कॅटेगरी देखील इथं आलेली आहे. तुम्ही जर एक एक पाहिलं तर असं आपल्याला चेक करायचं. बघा ताईंनो, हे आपल्याला चेक करायचं आहे व्यवस्थित. हे तुम्हाला व्यवस्थित कॅटेगरी आलेली आहे, तिचं वय आलेलं आहे, जी प्रूफ दिलेलं आहे. बघा, मी काय काय दिलेलं आहे बघा. तुम्ही जर पाहिलं तर बघा, आयुष्यमान भारतचं मी दिलेलं आहे. त्याच्यानंतर अपलोड फाईल देखील तिथं आलेली आहे. तर अशा पद्धतीने एक एक हे सगळं चेक करत जायचं तुम्हाला. बघा, खाली पण माहिती आहे, तिचं मी अजून काय प्रूफ दिलं हे देखील मला. तर बघा, तिची कुठली कुठली माहिती दिलेली आहे. तर जर तुम्ही पाहिलं तर RCS ID number बघा, इथं RCS ID number देखील आलेला आहे. त्याच्यानंतर तिचं जी आपण फोटो अपलोड केली ती देखील आलेले आहेत, तिची LMP आलेली आहे, तिची तपासणी तारीख आलेली. त्याच्या जी माहिती आपण फिल केली ती सगळी माहिती इथं आलेली असते. ती चेक करायची व्यवस्थित, शेवटपर्यंत चेक करत जायचे आणि नंतर मग शेवटचं हे ऑप्शन येतं तुमचं आणि इथे तुमचा फॉर्म हा संपतो. आता इथं तुमचं इथपर्यंत आलं, त्याच्यानंतर पत्ता, सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी एक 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 चेक करा. एक एक चेक केल्यानंतर मग तुम्हाला वाटतं की इथं काही मिस्टेक आहे तर तुम्ही एडिटवर जाऊन ते परत करेक्शन करू शकता. परंतु माझं सगळी माहिती ही क्लिअर आहे, मी खात्री केली आणि त्याच्यानंतर मग मी शेवट आता सबमिटवर क्लिक करणार. सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग शेवट तुमचं बेनिफिशियरी रजिस्टर्ड सक्सेसफुली हा मेसेज आला तेव्हा तुमचा फॉर्म हा मातृवंदना योजनेसाठी रजिस्टर्ड झाला असं समजायचं. असा हा शेवट आणि मग ओकेवर क्लिक करा आणि मग तुम्ही डायरेक्ट बाहेर येता आणि त्याच्यानंतर मग परत दुसरा फॉर्म तुम्ही परत भरू शकता. फक्त 10 मिनिटाचा ब्रेक घ्या आणि लगेच दुसरा फॉर्म, जर तुमचे जास्त फॉर्म असतील तर तुम्ही आरामात भरू शकता. तीनच डॉक्युमेंट समोर घेऊन बसायचं आहे. आणि जर तुमची दुसरी माता असेल आणि तिची जर 14 आठवड्याचं लसीकरण पूर्ण झालं असेल तर त्या मातेचा तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु जर त्या मातेचं जर तुमचं 14 आठवड्याचं लसीकरण पूर्ण नसेल तर तो फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. आणि दुसरी माता, दुसरी मुलगी म्हणजे सेकंड दुसऱ्या फेरीला मुलगी झाली असेल आणि 14 आठवड्याचं लसीकरण असेल तर त्याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. सेम पद्धत आहे, तो देखील मी लवकरच तो व्हिडिओ देखील लवकरच तुमच्यासमोर घेऊन येते. सध्या पहिला मातेचा व्हिडिओ, त्याच्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर कुठले कुठले ऑप्शन भरायला लागतात हे देखील सांगेल. पण माझ्याकडे जे उदाहरण आहे तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी दुसऱ्यांच्याकडनं का असेल ही माहिती कलेक्ट करते आणि तुमच्यासाठी डिलिव्हरी झालेली माता आणि त्याच्यानंतर दुसऱ्या खेपेची माता तिचं कशा पद्धतीने फॉर्म भरायचं हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. ताईंनो, अजूनही चॅनलवर जर नवीन असाल, जुळल्या नसाल तर जुळा, कारण की Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी A to Z सांगण्याचा प्रयत्न केला जातो. चॅनल विश्वासार्ह आहे. अधिकारी देखील ह्या व्हिडिओ बघत असतात आणि त्यांना देखील त्या व्हिडिओ जर आवडल्या तरच ते फॉरवर्ड करत असतात. त्याच्यामुळे ताईंनो, कुठलाही विचार न करता चॅनलला जॉईन व्हा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.